मी प्रास्ताविकासाठी आमचे I am एचे अध्यक्ष डॉक्टर अशोक कौरवार सर यांना अशी विनंती करतो, त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
वैद्यकीय संस्था मुखेड व I M A Mukhed तर्फे आयोजित या दुहेरी कार्यक्रमाचं वैद्यकीय चर्चासत्र आणि ज्येष्ठ धन्वंतरी यांचा सन्मान आणि विशेष अतिथी जे किनवटून आलेले आहेत डॉक्टर अशोक बेलखोडे सर यांचाही विशेष सन्मानाचा हा सोहळा आहे. पहिलं वैद्यकीय चर्चासत्र डॉक्टर कोटगिरे मॅडमनी अतिशय सुंदर, सुरेख आणि अत्यंत उपयुक्त माहिती अगदी रुग्णांसाठीच नाही तर तुम्हा आम्हा सर्वांच्याच उपयोगाची, सर्वांच्या कुटुंबियासाठी उपयोगाची असलेली गोष्ट आणि त्याचं सायंटिफिक नॉलेज आपल्याला खूप छान दिलेलं आहे. त्याबद्दल मी कोटगिरे मॅडमचं अभिनंदन करतो. खूपच कॉन्फिडेंटली आणि स्टडीड त्यांचं प्रेझेंटेशन होतं. आता आपण दुसऱ्या चर्चासत्रामध्ये दुसरा चर्चा आपला सन्मान सोहळा, मुख्य सन्मान सोहळा आपण सुरू करत आहोत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर अशोक बेलखोडे सर, विशेष अतिथी आपले सर्वांचे मार्गदर्शक, आपल्या सर्वांचेच गुरु मराठवाडा भूषण डॉक्टर दिलीप पुंडे सर, आजचे प्रमुख सन्मान मूर्ती ज्यांचा विशेष सन्मान सोहळा त्यांच्या अर्धशतकी वैद्यकीय सेवेबद्दल आज आपण करतो आहोत असे आदरणीय doctor R G Wavdane sir, आपल्या सर्वांचे नाना doctor Kotgire sir, doctor Sitanagare sir, doctor Swami sir, doctor Ingole sir, त्यांचे सर्व कुटुंबीय, त्यांच्या सहचारिणी, वैद्यकीय संस्था आणि I am एचे सर्व पदाधिकारी, आपण सर्व डॉक्टर्स, विशेषतः जामून आलेले सर्व डॉक्टर्स, नव्याने होऊ घातलेले डॉक्टर्स, झालेले डॉक्टर्स, सर हे आजपर्यंत आम्ही अनेक सी एम ई घेतलेत, अनेक कार्यक्रम आम्ही मुखेडमध्ये कंडक्ट करतो, परंतु इतक्या प्रसन्न वातावरणात वैद्यकीय चर्चासत्र आणि सन्मान सोहळा कदाचित आम्हाला पहिल्यांदाच इथे करायला मिळतोय. कारण हे वृंदावन हॉटेल किशोर संगेवार, अमोल मडगुलवार आणि रोडगे यांनी हे आम्हाला उपलब्ध करून दिलंय, त्याबद्दल मी सुरुवातीलाही त्यांचं अभिनंदन करतो आणि आभारही मानतो. सर, आज आपण या व्रतस्थ ऋषितुल्य ज्यांनी ज्यांची वैद्यकीय सेवेची पन्नास वर्ष पूर्ण झाली अशा या पाच ज्येष्ठ धन्वंतरींचा सन्मान करत आहोत. तुम्हा आम्हाला सर्वांना ह्या गोष्टीची कल्पना आहे की वैद्यकीय शिक्षण हे खूप इतर कुठल्याही शिक्षणापेक्षा लांब लांब चालणारं आहे. कुठलंही ग्रॅज्युएशन हे तीन वर्षात होतं, पण वैद्यकीय ग्रॅज्युएशन एम बी बी एस आपल्याला साडेचार वर्ष लागतात. हे तितकंच तणावपूर्ण आहे. सर्वात म्हणजे one of the difficult syllabus हा आपला मेडिकलचा असतो ऑल ओव्हर the world. हे जितकं शिक्षण तणावपूर्ण आहे तितकंच त्याच्यानंतरचं आपलं वैद्यकीय सेवेचं कार्य जोपर्यंत आपण करत आहोत तोपर्यंत किम शिक्षणा इतकंच किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त तणावपूर्ण आहे. पुंडे सरांच्या शब्दात सांगायचं म्हणालं तर पुंडे सर नेहमी म्हणतात की doctor is a burning candle which burns on both the sides. Sir, he burning candle एक साइड ही जी समाजाला दिसते, आपला स्ट्रेस, आपली धावपळ, रुग्णांसाठीची आपली पळापळ. जी दुसरी साईड आहे ती फक्त आपल्या कुटुंबियांना दिसते की आपण जेवण कर केलोय का नाही वेळेवर, आपल्याला झोप पूर्ण मिळाली का नाही, आपण आपल्या कुटुंबियांसाठी वेळ देऊ शकत आहोत का नाही, हे आपल्या कुटुंबियालाच दिसते. सर, ह्यात मी एक नवीन अँगल ऍड करतो. ह्या बर्निंग कॅन्डलला तिसरंही एंड आहे, जे की ना कुटुंबियांना दिसतं ना समाजाला दिसतं, ते फक्त त्या डॉक्टरलाच माहिती असतं. तो आतनं त्याचा अड्रिनलिन किती जळतंय, आतनं तो किती जास्त स्ट्रेसमध्ये आहे आणि त्याला त्या रुग्णासाठी, त्याच्या त्या कुटुंबियासाठी जी होणारी जी तळमळ आहे ही ती त्या फक्त व्यक्तीलाच, त्या व्यक्ती म्हणून त्या फक्त डॉक्टरलाच माहिती असते. अशा परिस्थितीत आपण हे आपले पाच धन्वंतरी पन्नास वर्ष त्यांनी अथक अशी वैद्यकीय सेवा समाजाला दिलेली आहे.
त्यांनी आपण आपल्या समाजाचा विचार केला आणि पन्नास वर्षापूर्वीचा जर काळाचा विचार केला तर त्या काळामध्ये उपलब्ध असलेल्या सुविधा, साधन वैद्यकीय साधन सामुग्री उपलब्ध त्यांना असलेलं क्लिनिकल असिस्टंट्स, अनट्रेन्ड असिस्टंट्स होते. तेव्हा गरिबी, तेव्हा असणारी अंधश्रद्धा, या सर्वांना सर्वांशी लढा देऊन त्यांनी रुग्णसेवा दिलेली आहे. तेव्हा प्रवासासाठीची साधन सामुग्री नव्हती, लोकांना फसवणारे बोंधूबाबा जास्त होते. अशाही परिस्थितीत त्यांनी ही वैद्यकीय सेवा मुखेडसारख्या ग्रामीण परिसरामध्ये दिलेली आहे. इंगोले सर, स्वामी सर आम्हाला नेहमी सांगतात की ते घोड्यावर जायचे, नंतरच्या काळात मोटरसायकल आली आणि ते त्यावर जायचे. आज मुखेडमधली वैद्यकीय सेवा सर खूप प्रगत झाली आहे. आज आमच्याकडे आम्ही तीन फिजिशियन आहोत, कन्सल्टंट गायनिकोलॉजिस्ट आहेत, पिडियाट्रिशियन्स आहेत, त्यांच्याकडे एन I C U आहेत. गायनिकोलॉजिस्ट आता केवळ नॉर्मल डिलिव्हरीज नाही तर इमर्जन्सीमध्ये एल एस सी एसही करतात. पुंडे सर इतक्या वर्षापासून स्नेक बाईट्स वाचवत आहेत, अगदी तुटपुंज्या साधन सामुग्री मध्ये त्यांनी वाचवणं चालू केलंय. सर, आम्ही आजपर्यंत मोर दॅन टू हंड्रेड पेशंट्सला डिफिब्रिलेट केलं असेल आम्ही तिघांनी. डॉक्टर पत्तेवार आहेत, सर आहेत आणि मी आहोत. आणि इतकं जास्त मला वाटतं डिफिब्रिलेशन आपण आपल्या रेसिडेन्सीमध्ये पण केलेलं नसेल, सक्सेसफुल डिफिब्रिलेशन. आम्ही सर थ्रोम्बोलिसिस करतो. मागच्या दोन वर्षापासून आम्हाला सिटी स्कॅन अवेलेबल झालंय मुखेडमध्ये, तर आम्ही सीव्हीए ला सुद्धा थ्रोम्बोलाइज करतोय आणि पेशंट स्टेबिलाइज करून हायर सेंटरला शिफ्ट करू शकतोय. मी तर असं म्हणेल की sir, on way on in ambulance or on way to the Nanded death होण्याचं प्रमाण आता मुखेडमधून जाण्याचं प्रमाण नीलवर आलं म्हणायला हरकत नाही. केवळ आम्ही हे इमर्जन्सी सर्व्हिसेस मुखेडमध्ये देऊ शकलोत म्हणून. अशा परिस्थितीत ह्या म्हणजे ही आजची आजची परिस्थिती आहे, पण पन्नास वर्षापूर्वीचा काळ आपण इमॅजिन करू शकतो. त्या काळात ह्यांनी केलेली तपस्या, ह्यांनी केलेलं कार्य, ह्या पाचही ज्येष्ठ धन्वंतरींनी केलेलं कार्य हे नक्कीच कौतुकास्पद तर आहे, पण आम्हा सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. या सर्वांकडनं आम्ही केवळ वैद्यकीय ज्ञानाच्या पलीकडच्याही गोष्टी शिकतो. आर जी वावदाने सरांचं उदाहरण घ्यायचं म्हणालं तर त्यांच्यासारखं विनम्र, मितभाषी हे आपल्याला त्यांच्याकडनं नम्रता शिकता येते. ते अत्यंत मितभाषी आहेत. नानांचा त्या उलट जर आपण नानांचा इतिहास पाहिला तर त्यांचा राजकीय त्या काळात सुद्धा राजकीय परिघात असलेला वावर, त्यांचा तो दबदबा हा नक्कीच सर्वांना आठवणीचा आहे, त्यांच्या काळासाठी तो आठवणीचा आहे. स्वामी सरांनी जपलेली त्यांच्या गावाशी, त्यांच्या रुग्णांशी जपलेली नाळ आहे. हे तिघं doctor Swami sir, Ingo doctor Ingole sir, doctor Sitanagare सरांची मैत्री जी आहे ही आमच्या परिसरामध्ये हे चर्चेचा विषय आहे, वाखाणण्याचे आहे. सर, आम्ही सर्वजण परिसरातील सगळेजण असताना त्रिपुर त्रिमूर्ती म्हणून ओळखतात. डॉक्टर सीतानगरे सर अगदी ह्या वयात सुद्धा हो, आज ते एका गणवेशामध्ये आलेत. डॉक्टर सीतानगरे सरांना सर अगदी ह्या वयात सुद्धा त्यांनी त्यांचा जी साहित्याची आवड आहे ती अजूनही जपलेली आहे. आम्हाला कधी चालता फिरता जर चारोळी ऐकायची असेल तर ते सहजतेने आम्हाला चारोळी ऐकवतात. इंगोले सर, इंगोले सरांची जी स्मरणशक्ती आहे, इंगोले सरांचा जो रुग्णांशी बोलण्याची संवादाची कौशल्य आहे, कला आहे, इंगोले सरांच्या इंगोले सरांचा एक महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांचा फिटनेस आहे. इंगोले सरांचा सगळ्यात एक नेहमी दिसणारा आहे तो नित्यानंदी चेहरा आहे. ते नेहमी त्यांच्या चेहऱ्यावरती एक स्माईल घेऊन जगतात आणि ते तसे आनंद आनंदी राहतात. ते ह्या सर्वांकडनंही आम्हाला वैद्यकीय आपल्या ज्ञानाच्या पलीकडच्या गोष्टी शिकायला मिळतात. सर, हे तुम्ही पाचही जण सर हे ब्लेस्ड आहात. तुम्ही कुटुंब वत्सल आहात. तुम्ही तुमची एकच नाही तर दोन पिढ्या ह्या तुमच्या सोबत आहेत. तुमचे सर्वांचीच मुलं कर्तृत्ववान आहेत. वावदाने सरांची मुलं परदेशात सुद्धा स्थायिक झालेली आहेत. डॉक्टर कोटगिरेंचा मुल मुलं ती त्यांच्या क्षेत्रामध्ये अव्वल आहेत. त्यांचा मुलगा शंतनू हा जिल्हा केमिस्ट संघटनेचा अध्यक्ष आहे. स्वामी सरांची मुलं डॉक्टर्स आहेत. इंगोले सरांचा मुलगा शिवराज हा नांदेडला रेडिओ मुंबईला रेडिओलॉजिस्ट आहे आणि आज तो मुंबईत असला तरीही मुखेड आणि मुखेडमधनं परि मुखेड परिसरातलं जाणाऱ्या रुग्णांना तो अगदी आस्थेवाईकपणे पर्सनल केअर तिथं तो तिथे देतो. त्यामुळे तो मुंबईत आम्हा मुखेडमधल्या रुग्णांसाठीचा एक मोठा आधार आहे. ह्या आजचा हा कार्यक्रम घेण्यामागचा आमचा हा जो उद्देश आहे की सर तुमचा हा जो प्रवास आहे, आजचा हा तुमचा जो सत्कार आहे हा केवळ तुमच्या ज्येष्ठतेचा नाही. आज तुम्ही सर्वजण पंच्याहत्तरी क्रॉस केलेले आहात, म्हणजे हा तुमचा अमृत महोत्सवाचा काळ आहे, आपल्या देशाच्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवाचा काळ आणि हा तुमच्या आयुष्याचा अमृत महोत्सवाचा काळ आहे. हा सत्कार तुमच्या ज्येष्ठतेचा आहे. हा सत्कार तुमच्या ह्या पूर्ण पन्नास वर्षाच्या वैद्यकीय सेवेच्या प्रवासाचा आहे. हा हा सत्कार आम्हाला तुम्ही केलेल्या मार्गदर्शनाचा आहे. ह्या तुमच्या ह्या प्रवासामध्ये, या प्रवासाच्या या उत्तरार्धाच्या प्रवासामध्ये, खडतर प्रवासाच्या मध्ये काही आनंदाचे क्षण आमच्या हातनही यावेत, या वाटेवरती तुम्हाला हा एक आनंदाचा विसावा मिळावा, त्या आनंदाच्या क्षणाचे आम्हीही वाटेकरी व्हावेत म्हणून हा आम्ही हा कार्यक्रम करत आहोत. आणि ह्या कार्यक्रमामुळे नक्कीच तुम्हाला एक उभारी मिळेल, तुम्हाला आनंद मिळेल, तुमच्या जुन्या आठवणी सुद्धा जाग्या होतील, ही अशी इच्छा आहे आणि अशी आमची अपेक्षा आहे. तुमच्या आयुष्यात असे आनंदाचे क्षण अनंत येवोत. ह्या अनंत क्षणांपैकी काही क्षणांचे साक्षीदारही आम्ही व्हावेत आणि त्याला त्याचे आम्ही त्या आनंदाच्या कारणही आम्ही ठरावं अशी आम्ही सर्व आम्हा सर्वांची इच्छा आणि अपेक्षा आहे. आज ह्या पाच ज्येष्ठ धन धन्वंतरींचा सत्कारही अशाच एका कर्मयोगी डॉक्टर बेलखोडे सरांच्या हस्ते आपण करत आहोत. डॉक्टर बेलखोडे सरांबद्दल आपण सर्वांनीच मीडियामधनं ऐकलेलं आहे, बघितलेलं आहे, त्यांच्या बातम्या वाचलेल्या आहेत. आज पहिल्यांदाच आज आपल्याला त्यांना प्रत्यक्ष ऐकायलाही मिळणार मिळणार आहे. आणि अशा एका जे ते एक आताच डॉक्टर श्रीराम यांनी त्यांच्या बद्दल सांगताना सांगितलं की ते बाबा आमटेंचे मानसपुत्र आहेत. बाबा आमटें सरां सारख्या ज्येष्ठ माणसांसोबत त्यांना त्यांनी काम केलेलं आहे. ते नाम फाउंडेशनचेही सदस्य आहेत आणि त्यांनी आजवर एक लाखाच्या वर या कुटुंब नियोजनाच्या शस्त्रक्रिया केलेल्या आहेत. त्यांचं किनवट सारख्या आदिवासी भागामध्ये त्यांनी केलेला समर्पित सेवा, त्यांची जी वैद्यकीय समर्पित सेवा ही आदिवासींसाठीची आहे. त्यांचं साने गुरुजी रुग्णालयाबद्दल आपण ऐकलेलं आहे. नुकतीच रोटरी क्लबच्या माध्यमातून त्यांना एक त्यांनी एक मोठं एन I C U सुद्धा चालू केलेलं आहे. अशा एका मोठ्या कर्मयोगी डॉक्टरांच्या हस्ते आपण ह्या ज्येष्ठ धन्वंतरीचा सत्कार करणार आहोत आणि आपल्याला आज त्यांचा सन्मान करण्याचा योग आलेला आहे. त्याबद्दल मी बेलखोडे सरांचेही आभार मान मानतो, त्यांचं मुखेडमध्ये स्वागत करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.